Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
खरं तर मुलांना शिक्षण मिळावं यासाठी शासन करोडो रुपये निधी महापालिकेला देत असतं, परंतु महानगरपालिकेला शासनाचा निधी व नागरिकांच्या पैशाची उधळपट्टी कशा प्रकारे करते याचं जिवंत उदाहरण सातपूर परिसरातील प्रबुद्ध नगर या ठिकाणच्या मनपा शाळा क्रमांक एकोणतीस या ठिकाणी पाहायला मिळतंय. त्याबाबत सविस्तर वृत्त असे की प्रबुद्ध नगर मनपा शाळा क्रमांक एकोणतीस या ठिकाणी शालेय आवारात घाणीचं साम्राज्य व दुर्गंधीमुळे विद्यार्थ्यांच्या जीवितास मोठा धोका निर्माण झाल्याचं चित्र पाहायला मिळतंय. तसेच धक्कादायक बाब म्हणजे त्या ठिकाणी असलेली तीन मजली शाळा आणि त्या शाळेच्या टेरेसवर काही विद्यार्थी जीवघेणा स्टंट करताना व्हिडिओमध्ये दिसत आहे. काही विद्यार्थी शालेय परिसर व वर्गखोल्यांमध्ये झाडू मारून साफसफाई करताना दिसते. मग जर विद्यार्थ्यांकडून साफसफाई करून घेत असतील तर सफाई कर्मचारी, शिक्षक यांना महानगरपालिकेचा पगार का? तसेच मुलांच्या सुरक्षेचा प्रश्न जर रामभरोसे असेल तर या शाळेतील शिक्षक नक्की करतात तरी काय? अशी स्टंटबाजी करताना मुलांना काही झाल्यास त्याला जबाबदार शिक्षक असणार का, असा गहन प्रश्न उपस्थित होत आहे. वरील दोन्ही प्रकारांबाबत प्रबुद्ध नगर येथील पालकांनी शाळेतील मुख्याध्यापक व शिक्षक यांना भेटून याबाबत विचारणा केली असता त्यांनी उडवाउडवीची उत्तरं देण्यात आल्याचा आरोप नागरिकांनी केलाय. म्हणून या धक्कादायक प्रकाराबाबत महानगरपालिका शिक्षण विभागाने तात्काळ संबंधित शिक्षक व मुख्याध्यापकांवर कारवाई करण्याची मागणी पालकांनी केली आहे. म्हणून महानगरपालिका शिक्षण विभागातील शिक्षण अधिकारी बी टी पाटील हे या प्रकरणी काय कारवाई करतात हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, सातपूर, नाशिक.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.